रायगड जिल्ह्यात तळा पोलीस स्टेशनची हद्दीत आशा वर्कर्सने एक हेल्थ स्क्रीनिंगचा कॅम्प घेतलेला होता वेगवेगळी आदिवासी वाडीमध्ये जाऊन. तिथे त्यांचे दहा दिवस पूर्वी असं लक्षात आला की पाच अल्पवयीन मुली गरोदर आहे. त्याची रिपोर्ट त्यांनी परवा पोलीस स्टेशनला दिली होती आणि काल तळा पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, ज्याच्यात अल्पवयीन मुली प्रेग्नेंट आहे आणि त्यांचे लग्नही लावून गेले आहे. याविषयी तळा पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्यात करण्यात आलेली आहे. त्याच्यात पॉक्सो अधिनियमप्रमाणे कलम प्लस बालविवाह प्रतिबंधक कायदा जे आहे त्यानुसार एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यात एका दिवसात सहा मुलींवरती बलात्कार हे चुकीची माहिती आहे. जसं मी सूचना दिली की तळा पोलीस स्टेशनमध्ये हे एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. हे वेगवेगळे काळात घटना घडलेली आहे. कोणी एक महिन्याची गरोदर आहे, कोणी दोन महिन्याची, कोणी तीन महिन्याची मुली गरोदर आहे. आणि याच्यात महत्त्वाचं हे आहे की पोलीस आणि आरोग्य विभागाने याच्यात पुढाकार घेऊन गुन्हा दाखल केलेले आहे. ते आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांची इच्छुकता नव्हती याच्यात गुन्हा दाखल करण्याची, तर हे रजिस्ट्रेशन गुन्ह्याची होते, हे एक पॉझिटिव्ह म्हणून आपल्याला घेतला पाहिजे.